नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील सर्व राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना 58% DA वाढीचा अधिकृत शासन निर्णय आचारसंहितामुळे लवकरच. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यातील सर्व राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांना हा अधिकृत शासन निर्णय आचारसंहितेमुळे कशा पद्धतीने लवकरच आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील सर्व राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना 58% DA वाढीचा अधिकृत शासन निर्णय आचारसंहितामुळे लवकरच. The official government decision to increase DA by 58 percentage to all state employees pensioners in the state will be implemented soon due to the code of conduct. राज्यातील सर्व राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 58% दराने DA वाढीचा लाभ लवकरच मिळणार आहे. आचारसंहिता राज्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद, पालिका, महानगरपालिका आणि नगर परिषद या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. याकरिता राज्य सरकारकडून आरक्षण देखील सोडत जाहीर करण्यात आले आहेत. यासाठी आचारसंहिता लवकरच लवकरच या ठिकाणी लागू केली जाईल, ज्यामुळे राज्य सरकारला कर्मचाऱ्यांना खुश करण्यासारखे DA वाढीचे निर्णय घेता येत नाही. म्हणून निवडणुकापूर्वीच कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी या महिन्याच्या अखेरपर्यंत अधिकृत निर्णयाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. केंद्र सरकारप्रमाणे DA वाढीचा लाभ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना 3% DA वाढ दिनांक 1/7/2025 पासून लागू करण्यात आली आहे. आणि याच धर्तीवर राज्यातील अखिल भारतीय सेवेतील कर्मचाऱ्यांना DA वाढीचा लाभ लागू करण्यात आला आहे. सदर 3% DA वाढ, सदर 3% DA वाढीमुळे आपल्या राज्यातील कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना, या पेन्शनधारकांचा एकूण DA केंद्राप्रमाणे 55%वरून 58% इतका होणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनात तर पेन्शनधारकांच्या एकूण पेन्शनमध्ये मोठी या ठिकाणी वाढ होणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी राज्यातील सर्व राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांना हा जो 58% DA वाढीचा अधिकृत शासन निर्णय आहे तो आचारसंहितामुळे लवकरच या ठिकाणी प्रकाशित होणार आहे.
याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.